त्याला लय चमत्कारिक बाबा आहे ते, चमत्कारिक बाबा लय कळत आहे.
माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता.
आणि जाता जाता काय करणार आहे, मरता मरता आता एकलंच मरायला ते.
ऐंशी पोलीस आणि महिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते.
फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊन देऊ नको.
काय छगन भुजबळ तर काही मागतच नाही, दंगली तुम्ही घडवता. ज्या वेळेला सुरुवात झाली, दगडफेक झाली अंतरवाली सराटीमध्ये, त्याच्यानंतर जो लाठीमार झाला, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री दोन वाजता राष्ट्रवादीचे दोन आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक रोहित पवार यांची नावं पुढे आली आणि काय ना टोपे, राजेश टोपे, ह्या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवार साहेबांना तिकडे नेलं. पवार साहेबांनी गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले. आणि खरी माहिती जी आहे त्या दोघांना पण जे गेले तिथे नेते, त्यांना कल्पना नव्हती, पवार साहेबांना पण आणि उद्धवजींना सुद्धा, की तिथे पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली. ऐंशी पोलीस आणि महिला महिला कर्मचारी पण पुरुष कर्मचारी पोलीस हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते. आणि नंतर स्वतःच्या संरक्षणासाठी हा लाठीहल्ला करण्यात आला. परंतु एकूण काय झालं, ते दोन्ही नेते गेल्यामुळं आणि एकच बाजूच्या मोठ्या प्रमाणावर जनतेमुळे जन जनतेच्या पुढे आली, त्याचा फायदा जे आहे ते जरांगेंना मिळाला आणि त्याच्यामध्ये ह्या दोघांचा हात आहे असंच तिथल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तो महात्माच पाहिजे होता एखादा, लिंबू कापिणारा, अंगारा लावणारा. त्याला लय चमत्कारिक बाबा आहे ते, चमत्कारिक बाबा लय कळत आहे, चमत्कारिक बाबा आहे. अरे बाबा, आणि बाबा दिसतोय दाढी ते सध्या बाबा लगे टिळा लाव थोडा असा एक नसतो का ते असा असं असं इकडून इकडून असं. अरे बाबा तपासण्याला आता आता लागत आहे गिरायक त्याला बरंच, आता आता गिरायक लागत त्याला, लय अंतर्ज्ञानी ते, त्याला लय कळत असलं. फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊन देऊ नको. हा, तो स्वप्न पूर्ण करू नको, गोरगरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको, ध्यानात राहू दे. म्हातारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको, ध्यानात राहू दे. बाकीचं बोल, तुला काय बोलायचं. हा, तो या डोक्यात जे म्हातारपणाला एक जी मस्ती आलेली ना, ती फक्त येऊन देऊ नको. गरीबात दंगली लावू नको तू. हा, उपोषणाच्या पुढे उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको. आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही. हो, गोरीब गोरगरीब ओबीसीचं आमचं हे पाप मात्र तू करू नको, एवढं ध्यानात राहू दे. तू पाप करू नको विनाकारण.
कारण ज्यांच्यामुळं ज्यांच्या आंदोलन आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते लोक तू मराठ्यांच्या अंगावर घालू नको. आणि त्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही फुकट इकत भांडण त्याच्यामुळे घेऊ नका. तुमचं आमचं काही नाहीये, तुमचे आमचे ताट एक आहेत. गोर गरिबाच्या उगच उगच हे छगन भुजबळ मारामाऱ्या लावणारे. आणि छगन भुजबळ म्हातारपणाला तू हे काम करू नको. हा, तू शेवटी बुद्धीचा वापर कर, तुझ्या वयाचा विचार कर. हा, तू गोरगरिबा तू बंगल्यात दडून बसशील, तू येशीत बसशील, गोरगरिबांना भोगावं लागतंय आम्हाला, गरीब मराठ्याला, गरीब ओबीसीला. तू आमच्यात वादा लावायचं फडणवीस ऐकून बंद कर. हा, एवढं मात्र ध्यानात ठेवतो. बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता आणि कोण कुठं होता आणि कोणी आणून बसशील आणि काय सरकार आहे फडणवीस जवळ, फडणवीस करीन चौकशी.
दादा, या सगळ्या लाठीचार्जची शरद पवार यांना कल्पना नव्हती, मात्र रोहित पवार आणि राजेश टोपे यांना त्या ठिकाणी बोलून घेतलं होतं शरद पवारांनी.
तर ना म्हणा बाद घ्या चौकशी. डंगर झाला सर. म्हाताऱ्या माणसाने असं बोलल्यावर परत लोक म्हणतात वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे. हा, वय असणाऱ्या म्हाताऱ्याला वयाप्रमाणे मग त्यांनी डोकं लावून बोललं पाहिजे ना. कुठं कसलं बराळत बसायचं, परत वय केवढं, आपला अनुभव केवढा, आपला पक्ष कोणता, आपण किती मुरब्बी आहेत, आपल्या लेवलच्या राजकारणात कुणी राहिलेत का आता, त्याच्या लेवलचे आहेत का, आपलं किती ज्येष्ठत्व आहे, याचं तरी डोकं पाहिजे ना त्याला. काय बोलतोय काय, तुला नुसतं निवडून यासाठी दंगली घडून आणतो का आमच्यात? आणि कोणी काय केलं आणि काय नाही, सरकारच त्या फडणवीसकडे आहे. फडणवीस तेवढ्या बाबतीत हुशार येतो, हे काही सांगायची गरज नाही. ते चौकशी करीन ना, टाकणं मध्ये मध्ये म्हणा कोणा कोणाला माहित होतं त्याला, टाक मध्ये सगळ्याला. हे छगन भुजबळ ना पुरा कामातून गेलेला माणूस, आणि जाता जाता काय करणार आहे, मारता मारता आता टेकलंच मारायला ती. हे गोरगरिबात सुखात संसार चाललेत मराठ्यांचे, ओबीसीच्या गावखेड्यात, हे सगळ्याचे संसार मोडून टाकेन. कारण भाजपातले काही आमदार फडणवीस ऐकून म्हणायला लागलेत आता की मणिपूरची घटना होणार आहे, म्हणजे याचा अर्थ शिक्कामोर्तब झालाय की फडणवीस शंभर टक्के दंगली घडून आणणार आहे. राज्य करायसाठी, खुर्ची मिळवायसाठी, निवडून येण्यासाठी तुम्ही दंगली घडून आणणार. आंदोलनापुढे आंदोलन फडणवीस आणि छगन भुजबळ आंदोलनापुढे बसविणार आंदोलन, मारामाऱ्या लावणार त्यांच्यात आता मराठ्याचा ओबीसीत, आणि बसणाऱ्याला बदनाम करून टाकणार. म्हणजे लोकशाही सुद्धा चलू द्यायची नाही फडणवीसला आणि या छगन भुजबळला. काय स्वप्न बघताय खुर्च्यासाठी तुम्ही? कशाला गोरगरिबाला संकटात पडायला लागले तुम्ही? काय कारण आहेत? मराठ्यांचं हक्काचं आरक्षण असून आणि ज्याच्या आरक्षणाला धक्का लागत नाही ते बसणार का? फुकट भांडणं विकत घ्यायचे का? मराठ्यामुळं मराठ्या संघ तुम्हाला वैर तयार करायचे काय कारण आहे? छगन भुजबळचं ऐकून विनाकारण.
हे पाप करायला करू नको छगन भुजबळ. हा, गरीबात दंगली घडवायचे, मागात पडल दोन हजार चोवीस ला.
आता याच्यामध्ये काय दंगली घडवायचा? छगन भुजबळने काय दंगली घडवल्या तुमच्यामध्ये? काय छगन भुजबळ तर काही मागतच नाही, दंगली तुम्ही घडवता. बीड कोणी पेटवलं? आमदारांच्या घरांना आगी कोणी लावल्या? हॉटेल्स कोणी पेटवली? तिथली शैक्षणिक संस्था कोणी पेटवली? शरद पवार साहेबांचं ऑफिस सुद्धा कोणी पेटवलं? नाही, ही गुंडगिरी तुम्ही करणारे लोक आहेत. पिस्तूल घेऊन तिथे तिथल्या तिथे उडवणारे, हवेत गोळीबार कोण करत होतं? तो बेदरे का बोदरे, त्याला अटक झाली. याच्यावरून सगळं लक्षात येतं ना तू काय लायकीची तुम्ही माणसं आहात ते. तुम्ही आम्हाला सांगता. आज आम्ही जे आहेत सत्तावन्न वर्ष अठ्ठावन्न वर्ष या राजकारणामध्ये आहोत आणि मला कळतं की आम्ही सरकारमध्ये आहोत, आमची जबाबदारी आहे दंगल घडू देऊ नये, पण ती व्हावी म्हणून तुम्ही प्रयत्न केले. तुम्ही अगोदर बीड पेटवलं आणि परत ज्यांनी पेटवलं त्याच्यावर कारवाई करू नका, त्यांच्यावरच्या केसेस मागे घ्या. कोणी केली मागणी? म्हणजे गुंडांना पाठीशी घालण्याचं काम कोणी केलं? जरांगेने केलं, मी नाही केलं. आता ते ज्या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत त्याला रोज नवीन काहीतरी हवं असतं. काय उटाक पटाक काहीतरी, इथे आज उपोषण, उद्या उपोषण, मग परवा सोडलं, परवा येऊन तेव्हा त्या, हे चालूच राहणार ही त्याची नाटकं. त्याला आम्ही भीक घालत नाही.